नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे षडाष्टक योग. षडाष्टक योग म्हणजे काय आणि षडाष्टक योग असल्यानंतर काय होऊ शकतं पत्रिकेत, त्याबद्दल थोडीशी माहिती आज मी देत आहे. हा व्हिडिओ गाडीमध्ये बसून करतो आहे. बरेच लोक कमेंट करतात, गाडीमध्ये बसून काय व्हिडिओ करता, तर गाडीमध्ये बसल्यानंतर असे विषय सुचतात आणि वेळ असतो रिकामा, कोण नसतं, त्यामुळे हे व्हिडिओ आम्ही करतो. बाकी बघूयात आता हा व्हिडिओमध्ये, हा जो व्हिडिओ आहे षडाष्टक योग, षडाष्टक योग कसा होतो आणि कुठं होतो त्यावर जास्ती महत्त्वाचं असतं आणि कुठल्या ग्रहांचा योग होतो. षडाष्टक योगांमध्ये शुभग्रह असतील तर तो फारसा त्रासदायक नसतो. षड सहावं आणि आठवं स्थान म्हणजे मृत्यू षडाष्टक असं नाव आहे खरं. अष्टमस्थान त्याचा उल्लेख ह्यात आहे. अष्टमस्थान ह्याला मृत्यूस्थान असं म्हणतात. आणि षडाष्टक सहावं स्थान हे जे आहे ते विवाह ज्यातून पाहतो आपण होणार कसा, लग्न कसं होणार ह्या माणसांचं, वैवाहिक जीवन कसं असेल ह्या लोकांचं, हे ज्या स्थानातनं आपण पाहतो ते सातवं स्थान, त्याच्या अलीकडलं स्थान सहावं स्थान, त्या ठिकाणी जर हा योग होत असेल म्हणजे प्रत्येक ग्रहाचा एकमेकांपासून अंतर 6 आणि 8 असं अंतर असणं आवश्यक आहे. म्हणजे समजा शनी या ग्रहापासनं मंगळ या ग्रहाचं अंतर याच्यामध्ये 8 अंक असला पाहिजे, म्हणजे 1 2 6 7 8 9 10 11 12, म्हणजे स्थानांचं तेवढं अंतर पाहिजे. 6 आणि 8 एवढ्या स्थानांचं अंतर पाहिजे. आता हा विषय तुम्हाला थोडासा समजायला अवघड जाईल, परंतु षडाष्टक योग असतो तर शुभग्रहांचा योग असेल तर तो निश्चितच तुम्हाला चांगला असेल. जर तो अशुभ ग्रहांचा असेल, शनी मंगळाचा, शनी मंगळ राहूचा, शनी मंगळाचा, मंगळ राहूचा, रविचंद्राचा, रवी राहूचा, चंद्र राहूचा, हे असे शत्रुग्रहांचे योग जर असतील आणि ते जर षडाष्टक योग असतील, षडाष्टक योगांमध्ये जर ते मोडत असतील तर दृष्टीने त्रास होतो. समजा दशमस्थानामध्ये षडाष्टक योग होते, सहाव्या स्थानामध्ये षडाष्टक योग होते, अष्टमस्थानामध्ये षडाष्टक योग होते, तर प्रत्येक स्थानाचं फलित वेगळं मिळणार हे निश्चितच. सहाव्या आणि आठव्या स्थानात जर षडाष्टक योग होत असेल तर मग तो विवाहाच्या दृष्टीनं अशुभ आहे हे निश्चित. तो योग जर इतरत्र कुठल्या स्थानामध्ये होत असेल तर त्या स्थानाची फलितं म्हणजे पंचम स्थानामध्ये होत असेल षडाष्टक योग तर शिक्षणाच्या दृष्टीने तो अशुभ आहे. तो जर संततीच्या दृष्टीनं अशुभ आहे असं म्हणू आपण.
किंवा परदेशगमन, प्रवास ह्याच्या दृष्टीने तो योग अशुभ आहे असं म्हणता येईल. तर षडाष्टक योग हा कुठल्या स्थानांमध्ये होतो त्याच्यावर खूप अवलंबून आहे. कोणते ग्रह षडाष्टक योगामध्ये आहेत त्याच्यावर अवलंबून आहे. शुभग्रहांचे कसलेही योग असो ते शुभकारक किंवा चांगले काही त्रासदायक नसतात, पण अशुभ ग्रहांचे योग हे निश्चितच त्रासदायक होऊ शकतात. म्हणजेच षडाष्टक योग 6 आणि 8 असं सांगितलेलं आहे. नवपंचम योग 9 आणि 5. आता नवपंचम योगाचा व्हिडिओ आपण वेगळा करूयात, पण षडाष्टक योग हा जो आहे 6 आणि 8 म्हणजे हा ग्रह जर पहिल्या स्थानामध्ये असेल, पत्रिकेतलं पहिलं जो घर असतं त्या घरात जर कुठला ग्रह असेल, शनी, मंगळ, त्याच्यापासून 8व्या स्थानामध्ये कुठला ग्रह आहे किंवा 6व्या स्थानामध्ये कुठला ग्रह आहे हे आधी पाहायचं. तर असा सगळा विषय आहे मित्रांनो. बाकी हा षडाष्टक योग तुमच्या पत्रिकेत कुठं आहे त्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नसेल काही समजलं तर कॉल करू शकता अधिक माहिती करता.